निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
गणेश म्हटला की मी या स्वामींचं दर्शन घेणार नाहीये, कारण या स्वामींनी माझ्या बाबांचं रक्षण केलेलं नाहीये, तर मी या स्वामींचं दर्शन कसं घेऊ? तर स्वामी उठतात, स्वामी हसतात आणि स्वामी गणेश पशी जातात, गणेशच्या खांद्यावर हात टाकतात आणि स्वामी गणेशला म्हणतात, बाळा तू माझ्यावर रागावलास का? अगदी शांत हो, चल आता आपण लंगडी खेळूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बघा, एका भक्तावर स्वामी समर्थ महाराज कसे कृपा करतात. मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, संकटात असल्यावर, दुःखात असल्यावर, त्रासात असल्यावर भगवंत आपल्यावर जास्त लक्ष देत असतात, पण आपण ते मानत नाहीये. आपण नेहमी भगवंताला दोष देत असतो, स्वामी समर्थ महाराजांना दोष देत असतो, दत्ताईला आपण दोष देत असतो की भगवंता मी तुझी किती भक्ती करतोय, मी तुझी किती सेवा करतोय, तर तू माझ्या संकटात धावून येत नाहीये, तू मला मदत करत नाहीये. आपण भगवंताची सेवा सोडतो आणि आपण नको त्या नादी लागतो, व्यसनांच्या आहारी जातो आणि आपण आपल्या जीवनाचा अक्षरशः अंत करून टाकतो. मी नेहमीच सांगत असतो, स्वामींवर विश्वास असला पाहिजे. भक्ती कशी करायची ही एक बोध कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा एक भक्त आहे, त्या भक्ताची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा तुम्ही ऐकली तर निश्चित तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि स्वामींची भक्ती कशी करायची ते तुम्हाला निश्चितच लक्षात येईल. स्वामी आपल्या भक्तांचा उद्धार कसे करतात, स्वामी आपल्या भक्तांसाठी धावून कसे जातात, स्वामी आपल्या भक्तांचं रक्षण कसं करतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये निश्चितच दिसून येईल. मी तुम्हाला सांगेन, तुमचा विश्वास असेल स्वामी समर्थ महाराजांवर तर निश्चित हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. बघा, स्वामी कुणाचे घेतलेले कधीही ठेवत नाहीयेत. स्वामी आपल्या भक्तांना वेळोवेळी मदत करत असतात, हेच मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आजची जी कथा आहे किंवा आजचा जो भक्त आहे तो भक्त आहे कोंडू नाना. कोंडू नाना नावाचे एक भक्त होते, एक गृहस्थ होते आणि हे स्वामी समर्थ महाराजांचे खूप मोठे भक्त होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा उच्चार कंटिन्यू ते त्यांच्या जीवनामध्ये करत होते. अक्षरशः स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्याची त्यांची इच्छा झाली. ते अक्कलकोटसाठी निघणार तेवढ्यात त्यांचा मुलगा गणेशही म्हणला, मीही स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहे, बाबा आपण दोघे मिळून स्वामींचं दर्शन घेऊया. मग ते दोघ जण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटच्या दिशेने वाटचाल करू लागले. स्वामी समर्थ महाराजांचं नाव मुखात होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दोघही अगदी जप करत होते आणि त्यातच काय होतं की गणेशला अक्षरशः तहान लागते. तहान लागल्यानंतर तो आपल्या बाबांना म्हणतो की बाबा, मला तहान लागलेली आहे, मला पाणी प्यायचंय, मला खूप असं अस्ताव्यस्त व्हायला लागलेलं आहे. बाबा म्हणतात, थांब आपण पुढं बघूया कुठं पाणी भेटतंय का. तिथंच एका इंग्रजाचं थोडं दूर गेल्यानंतर एक घर होतं. इंग्रज होते ते जॉर्ज बॉब. आता ह्या बॉबचं घर तिथं होतं आणि त्या बॉबच्या घराच्या बाहेर एक हँडपंप लावलेला होता. हँडपंप सगळ्याला माहित आहे, पाण्याचा गावाकडे असतो. आणि तिथं गेल्यानंतर त्या हँडपंपचं पाणी हापसू लागतात. हापसल्यानंतर गणेश पाणी पिऊ लागतो. गणेश पाणी पितो आणि तेवढ्यात तो जॉर्ज बॉब तो पाहतो. तो पाहिल्यानंतर गणेशच्या वडिलांना म्हणजे कोंडू नानांना तो लातेने मारायला सुरुवात करतो. अक्षरशः लातेने एवढं मारतो की गणेशच्या बाबांना दुःख, त्रास, वेदना व्हायला लागतात. तेवढ्यात त्या जॉर्ज बॉबची पत्नी घराच्या बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ते आपल्या नवऱ्याला विचारते, हे काय चाललंय, तुम्ही कशासाठी त्यांना मारताय? तर तो म्हणतो की याने आपला पंप खराब केलेला आहे, याने अशुद्ध पाणी केलेलं आहे आणि याची हिंमत कशी झाली की जॉर्ज बॉबच्या हँडपंपला हात लावण्याची. तेवढ्यात तो बाळ म्हणजे गणेश, गणेश म्हणतो की स्वामी महाराज तुम्हाला माफ करणार नाहीये, तुम्ही विनाकारण माझ्या वडिलांना, माझ्या बाबांना तुम्ही लातेने मारलेला आहे. ते दोघं रडत रडत स्वामींच्या दर्शनासाठी येतात. दर्शनासाठी आल्यानंतर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी कोंडूनाना समोर जातात. कोंडूनाना गणेशला म्हणतात की स्वामींचं तू दर्शन घे. गणेश म्हटला की मी या स्वामींचं दर्शन घेणार नाहीये, कारण या स्वामींनी माझ्या बाबांचं रक्षण केलेलं नाहीये, तर मी या स्वामींचं दर्शन कसं घेऊ? तर स्वामी उठतात, स्वामी हसतात आणि स्वामी गणेश पशी जातात, गणेशच्या खांद्यावर हात टाकतात आणि स्वामी गणेशला म्हणतात, बाळा तू माझ्यावर रागावलास का? अगदी शांत हो, चल आता आपण लंगडी खेळूया. अक्षरशः लंगडी खेळण्यासाठी गणेशला स्वामी तयार करतात. दोघे जण लंगडी खेळतात आणि गणेश खूप आनंदी होतो. मग स्वामींचं अक्षरशः दर्शन घेतो. मग कोंडूनाना आणि गणेश तिथंच स्वामी समर्थ महाराजांच्या इथे काही दिवस राहतात. तेवढ्यात तिकडे जिथे जॉर्ज बॉब राहत असतो त्या जॉर्ज बॉबचा पाय अक्षरशः दुखायला सुरुवात करतो. तिथं जखम होते. जखम झाल्यानंतर त्या वेदना त्याला सहन होत नाहीये. तो अगदी त्याच्या पत्नीला म्हणतो, आपण डॉक्टरांना दाखवूया, स्पेशालिस्टला दाखवूया, आपण या पायाचा काहीतरी इलाज केला पाहिजे. मरण यातना मला भोगायला लागत आहे, मला समजत नाहीये अक्षरशः माझ्या पायाला काय झालेलं आहे. ते डॉक्टरकडे जातात, ट्रीटमेंट घेतात.
आणखीन चांगल्या डॉक्टरला दाखवतात, स्पेशालिस्टला दाखवतात, पण त्या जॉर्ज बॉबचं दुखणं काही राहत नाहीये. मग एक दिवस रात्रीच्या वेळेस त्याची पत्नी त्याच्यापाशी बसलेली असते आणि डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की या जॉर्ज बॉबचा आता पाय कापला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाहीये. अक्षरशः त्याच्या पत्नीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. पाणी असताना तिला आठवतं की तो लहान मुलगा जो पाणी पिण्यासाठी आलेला होता आणि त्याच्या बाबाला आपल्या पतीने लाथेने मारलेलं होतं आणि त्या मुलाने एक शब्द उच्चारलेला होता की स्वामी महाराज तुम्हाला कधीही माफ करणार नाहीयेत. आणि तिच्या पत्नीच्या डोळ्यामध्ये अक्षरशः घळाघळा पाणी येत. जॉर्ज बॉबची पत्नी म्हणते की तुम्ही त्या माणसाला, त्या गरीबाला त्या दिवशी त्या लातेने मारलेलं होतं आणि तुम्हाला समजलं काय, ते अक्कलकोटचे जे भगवंत आहेत, जे स्वामी महाराज आहेत, त्यांनीच तुम्हाला शासन दिलेलं आहे, तुम्हाला दंड दिलेला आहे. तुम्ही विचार करा, याच लातेने तुम्ही मारलेलं होतं आणि तोच पाय तुमचा दुखतोय. आता डॉक्टरांनी तो पाय तुम्हाला काढायला लावलेला आहे. तर जॉर्ज बॉब म्हणतो की तुझं म्हणणं काय आहे नक्की सांग. तर ती त्याची पत्नी म्हणते की आपण स्वामी महाराजांकडे जाऊया, आपण त्यांची क्षमा याचना करूया, कारण आपण त्यांच्या भक्ताला त्रास दिलेला आहे, आपण त्याच्या भक्ताला मारलेला आहे, कदाचित स्वामी महाराज आपल्यावर कृपा करतील. जॉर्ज बॉब आणि त्याची पत्नी अक्षरशः स्वामींच्या अक्कलकोटसाठी निघतात. अक्कलकोटमध्ये पोहोचतात त्यावेळेस कोंडू नाना आणि गणेश तिथंच बसलेले असतात. स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी ते दोघे येतात. जॉर्ज बॉब स्वामींच्या चरणामध्ये पडतो, स्वामींना म्हणतो, स्वामी राया मला माफ करा, तुम्ही भगवंत आहात, तुम्ही दिगंबर आहात, तुम्ही माझ्यावर कृपा करा, माझ्या पायाचं दुखणं अजिबात राहत नाहीये, डॉक्टरांनी सांगितलंय पाय काढायचा, भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा. स्वामी म्हणतात, मी तुझ्यावर कृपा करणार नाहीये, तू अहंकारी आहेस, तू गर्विष्ठ आहेस, तू माझ्या भक्ताला त्रास दिलेला आहे आणि तुझ्या कर्माचे भोग तू भोगत आहे, त्यामुळे तुला मी माफ करू शकत नाहीये. पण तिथंच बसलेला गणेश असतो आणि गणेश स्वामींना म्हणतो, हे स्वामी राया तुम्ही यांना माफ करा, तुम्ही यांना माफ करा. स्वामी म्हणतात, लहान मुले ही देवाचे रूप असतात, लहान मुलं हे बोलतात ते खरं असतात, मग देवाने जर तुला माफ केलं तर मी कोण? आता स्वामी आपले भगवंत आहेत, देवच आहेत, पण ते भक्तांना असं दाखवतात की तुम्ही ईश्वराची भक्ती करा, कारण ते परब्रह्म आहेत, ब्रह्मांड नायक आहेत.
भगवंताचं जे कार्य आहे किंवा माहिती आहे ती भक्तांना नेहमी स्वामीराया आपल्या चरित्रातून पटवून देत असतात. त्यावेळेस स्वामीराया त्या इंग्रजावर अक्षरशः कृपा करतात आणि अक्षरशः त्या इंग्रजाचा पाय बरा होतो. या कथेतून तुम्हाला कळलं असेल की स्वामींची अंतकरणापासून जर तुम्ही भक्ती केली तर स्वामीराया सदैव सर्व संकटामध्ये तुमचं रक्षण करतात. जर 1% जरी आपला विश्वास ढळला तर स्वामीराया आपल्यावर कृपा करणार नाहीयेत.